हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. आणि माझ्या या डायलॉगचा वापर खूप जण करत आहेत आजकाल, तर एक प्रकारे मलाच पुण्य भेटत आहे, कारण माझ्या नावावर काही लोक डॉलर छापत आहेत, तर छापा, तेवढंच मला पुण्य मिळेल. जाऊ द्या, आपल्यामुळे एखाद्याच्या पोटात घास जातोय तर आपण एक पुण्यच कमवतोय, नाही का? तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग, आता आमचे किरणजी आहेत ना, किरणजींनी इकडं देवपूजा केलेली आहे. किरणजी गेले त्यांच्या कामावर, मयंक गेला शाळेत. आता मी घरी होते बोर, तर माझे एवढे कामं पडलेत. बाकी इकडे सगळा राळा आवरायचा आहे किचन ओट्यावरचा. किरणजीने भाजी केली होती मस्तपैकी बटाट्याची, मग आम्ही जेवण वगैरे केलं. स्वयंपाक येत नाही ना मला, त्याच्यामुळं. तर भांडे वगैरे घासायचे पडलेत, धुणं धुवायचं, झाडू फरची आवरायची, रूम बघायला जायचं, बरेच कामं आहेत माझ्या मागं. तरीही या कामातून वेळ काढून थोडंसं तुम्हाला पण वेळ द्यावा लागतो, कारण आपली यूट्यूब फॅमिली सोडून जमणार नाही आहे. ज्यांना आपल्यावर विश्वास आहे, जे आपल्याला चांगलं समजतात, ज्यांचा आपल्याला सपोर्ट आहे, त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवणं फार गरजेचं आहे. खूप सारे comment येतात, डी एम येतात मला, ताई प्लीज व्हिडिओ बनव, तुझे व्हिडिओ मला खूप आवडतात, खूप छान वाटतं. तर चला इथून पुढे एक व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. माधुरीताई आले होते त्या दिवशीचा व्हिडिओ मी थोडासा शूट केला होता. म्हणजे ज्या दिवशी माधुरीताई आलेत ना इथं पुण्यात, तसं तर मला एफ आय आर करायची होती, त्यामुळे आले होते ते. आणि अख्खा दिवस ते पोलीस स्टेशनमध्ये गेलेला आहे, कारण पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी सोपं नाही बाबा, एकदा तिथं गेलो की अख्खा दिवसच जातो. तर संध्याकाळी जायच्या टायमिंगला आम्ही एक व्हिडिओ शूट केला होता छोटासा, तर तो व्हिडिओ मी इथून पुढं तुम्हाला दाखवणार आहे, कंटिन्यू करा. तुम्ही काही बोलता का?
काय बोलू, जाऊ दे. छान वाटलं भेटून. पोरगी छान आहे, साधी आहे, सरळ आहे. थोडी भरकटली होती पण ठीक आहे, मार्गाला आली हे महत्वाचं, मार्गावर आणली हे पण महत्वाचं. आता तिने सांगितलंय चांगला मार्गच धरेल आणि जे काय असेल तिचं पुढचं आयुष्य त्याच्यासाठी तिला शुभेच्छा. आणि स्वामींची कृपा आहे, स्वामी भक्तांच्या मागे स्वामी असतात. स्वामी स्वतः येऊ शकत नाही पण मदतीला दुसऱ्या कोणाच्या तरी रूपात पाठवतात.
म्हणून ताईला पाठवलं.
तर मी एकटीच नाही, ते एवढे जण आलेत ना, मी दाखवू नाही शकत. एवढे जण तिला सपोर्टला आले, कोणी भाऊ झालं, कोणी आजी झालं, <laughs> कोणी मावशी झालं, हे पाई मावशी झालं, कोणी मामी झालं, तर असे सगळे नाते गोते भेटले. असं काही नाहीये, देव एका हाताने काढतो तर दुसऱ्या हाताने देतो पण.
हम्म, एक दरवाजा बंद करतो ना.
तर आता परत म्हणायचं नाही मी अनाथ आहे, एवढे नाते गोते भेटलेत तिला. <laughs> ठीक आहे, हा आई आहे मी.
तुम्ही आई आहे माझी.
<laughs> चलो.
चला, thank you बरं का.
Thank you.
आणि तुमचा सपोर्ट मला शेवटपर्यंत राहू द्या. काय,
हा, नक्की नक्की.
चला तुमचा पण. मयंकला तो तिकडे गेला.
चल.
चला मग बाय बाय. आता चाललोय आम्ही, हे बघा पोलीस स्टेशनला होते.
आली गाडी, आली गाडी, आली आमची गाडी आली.
नाही घेतलं, नाही घेतलं.
चला चला, आमची गाडी पण आली आहे.
चला गाडी आली,
हे बघा गाडी आली आहे आणि मी निघते आता नाशिकला.
भेटू नेक्स्ट टाइम लवकरच डिवोर्स केस मध्ये
हम्म, लवकर चलो बाय. हा, आता आता शिर्डीला, <laughs> आता साईबाबांकडे.
पूर्ण सेटल करून दिल्याशिवाय नाही.
आता साईबाबा बोलवताय, आता साईबाबांना भेटायला जाणार.
हम्म. हे दादा पण होते सोबत, दादाचा सपोर्ट आहे खूप. Thank you बरं का. चला बाय बाय. ठीक आहे, जाता तुम्ही चल. बघितला व्हिडिओ. हा व्हिडिओ चौदा तारखेचा आहे, जेव्हा माधुरीताई आले होते, एफ आय आर वगैरे झाली त्या दिवशीचा. तर माधुरीताईकडून एक प्रकारे मला आईचं प्रेम मिळालं. त्यानंतर खूप सपोर्ट, म्हणजे एक माणुसकी कशाला म्हणतात हे माधुरीताईकडं कडून शिकायला पाहिजे. कारण कसं आहे, काही लोक एवढे म्हणजे माणुसकीच्या पण लायकीचे नसतात, एखाद्याच्या पोटावर लाथ देतात आणि त्यांना असं वाटतं की आपण खूप मोठा काम केलेलं आहे एखाद्याच्या पोटावर लाथ देऊन, पण ते त्यांना कुठंतरी फेडावं लागत असतं आणि ते लवकरच फेडणार आहेत. पण एखाद्यानी जर एखाद्याला जीवनदान दिला, पुण्य कमवा बरं का मित्रांनो. पाप तर आपल्या हातून छोटे मोठे घडतच राहत असतात, पण पुण्य करायचं बघा, होईल तेवढे पुण्य करा, म्हणजे जेवढे पाप केले तेवढे तरी धुवून निघतील. पण काही लोक एवढे पापी राहतात ना, ते पापावर पापच करत जातात. पुण्य म्हणजे काय त्यांना माहीतच नाही. एखाद्याच्या पोटावर लाथ देतील, कोणाची बदनामी करतील, कोणाला खरं असून तो पुढचा व्यक्ती खरं असून सुद्धा त्याला खोटं साबित करून देतील. अजून किती पाप करणार आहेत काय माहिती आहे. यांचा पापाचा घडा आता भरलेला आहे आणि लवकरच तो फुटणार आहे असं दिसतोय. तर चला, माझं काम मी केलेलं आहे. बाकी आता पुढं ज्यांनी चुका केलेल्या आहेत ते भोगतील त्यांच्या चुकाचे परिणाम. बाकी मी माझ्या आयुष्यात स्वस्थ आहे, मस्त आहे आणि मला माझं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगायचं आहे. इथून पुढं मला कोणाच्या लेण्यात नाही देण्यात नाही. ते म्हणतात कोणाच्या आदात नाही, कोणाच्या मधात नाही, आपण फक्त आपल्या नादात. कोणाशी काही घेणं देणं नाही आहे. माझा रोजचा एक व्हिडिओ असणार डेली रुटीनवर, त्यानंतर एक लाईव्ह असणार, एक एखादा शॉर्ट व्हिडिओ असणार, एक कॉमेडी म्हणून. ना कोणी मनावर घेऊ नका, मी कोणावर व्हिडिओ बनवायला रिकामी नाही आहे. फक्त हा काही काही बघतो ना आपण, तर ते तसे थोडीशी कॉमेडी करून बघावं लागते नाही का. तुम्हाला एक गोष्ट सांगू मित्रांनो, माझा जो जुना मोबाईल होता ना, त्या मोबाईलमध्ये सगळे पुरावे होते माझ्याकडं. फोटोपासून, व्हिडिओपासून, ऑडिओपासून, रेकॉर्डिंग सगळं सगळं होतं माझ्याकडे. पण काय झालं, तो मोबाईल फुटला, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम क्रिएट झाले. त्या मोबाईलमधले जर पुरावे वापस आले ना, बापरे, शपथ सांगते, काही लोक एवढे तोंडावर पडणार ना, त्यांना तोंड लपवायला बी जागा सापडणार नाही. कारण काही लोक असे स्वतःला ग्रेट समजतात की आम्ही चुकीला काय आम्ही चुकीच्या व्यक्तीला साथ देत नाही, आम्ही खोट्याला साथ देत नाही, आम्ही लय सत्याचे. ज्या वेळेस हे लोक मला ॲडवाईस द्यायचे की डिवोर्स घ्यायची गरज नाही आहे, तू तसंच लग्न करून टाक किरणसोबत आणि कोणाला दाखवू नको, फक्त किरणला लपवून ठेव, असे जेव्हा ॲडवाईस द्यायचे त्यावेळेस हे लोक खूप खरे होते आणि आता आम्ही खोटे पडलो. ते म्हणतात ना, उलटा चोर कोतवाल को डाटे, तशी गंमत आहे. माझा मोबाईल फुटल्यामुळे त्यामध्ये सगळे पुरावे. आणि अजून एक गोष्ट, एक व्यक्ती माझ्याजवळ अशी आहे, त्या व्यक्तीला जर मी समोर आणलं ना सगळ्यांच्या बोलत्या बंद होऊन जातील. पण मी म्हणते आपल्यामुळे त्रास नको कोणाला, पुढच्याही व्यक्तीचा संसार आहे, त्याचंही आयुष्य आहे आणि कोणी बळच अशा मॅटरमध्ये पडत नसतं, त्याच्यामुळे मी गप आहे. नाहीतर त्या व्यक्तीला जर समोर आणलं असतं ना तर बापरे, मग तर यांच्या असल्या बोलत्या बंद झाल्या असत्या ना, हे बोलूच शकले नसते, कारण त्या व्यक्तीकडे सगळे पुरावे आहेत. पण जाऊ द्या आता, काय म्हणतात नाही का, आपले नशीब जेव्हा खराब असतात, दिवस जेव्हा खराब चाललेले असतात त्यावेळेस चुपच राहिलेलं बरं राहील. आणि माझा मोबाईल जर फुटला नसता ना तर यांचे सगळे हकीकत, सगळे रूपं मी पुढं आणले असते. हे लोक आज काय खोट्याच्या बाजूने आम्ही उभे राहत नाही, आम्ही लय सत्य आहे, आम्ही सत्याची साथ देतो. मग त्यावेळेस काय झालं होतं, ज्यावेळेस पुढचा व्यक्ती ॲडवाईस देत होता की किरणला लपवून ठेवायचं, समोर नाही आणायचं आणि किरणचा सपोर्ट घ्यायचा, त्यानंतर किरणला सोडून बरेच काय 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 मला शिकवायचं ना, त्यावेळेस कुठं गेलता यांचं सत्यपणा? किती हे स्वतःला चांगलं समजून दुसऱ्याला वाईट पाडण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्हाला कुठं न कुठं भरावं लागणार आहे. थांबा जरा, आता तर सुरुवात झालेली आहे. रूम आता माधुरीताईच्या सपोर्टलाच घेणार, म्हणजे प्रॉब्लेम नको यायला, कारण रूम शिफ्टिंगचं काम खूप अवघड आहे. सर्वात जास्त कोणतं काम अवघड असेल ना तर रूम शिफ्टिंगचं, आणि खूप त्रास होतो याच्यामध्ये. पसाऱ्याचं तर नुकसान होतोच, जीव जातो माणसाचा पार, आणि पैशाचं नुकसान होतं ते वेगळं. खूप खूप लॉस आहे. रूम रूम शिफ्टिंग म्हणजे फक्त लॉस आहे. तर रूम शिफ्टिंगचं एकदा झालं ना मग मी माझं माझं जॉब, मयंक पण शाळेत जातो आणि किरण पण त्याच्या जॉबवर, मी माझ्या जॉबवर. कोणाच्या डोक्याला ताण घ्यायला रिकामी नाही. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, take care.